आज हणबरवाडी धनगरवाडी योजनेचं पाणी हे तुमच्या शिवारामध्ये येतंय. आज ही तुमच्या एका मताची कमाल आहे. तुम्ही जे मत विधानसभेला योग्य माणसाला दिलं, त्यामुळं आज आमदार मनोजदादा यांना भारतीय जनता पार्टीनं ताकद दिली आणि त्यातून आज हणबरवाडी धनगरवाडी योजनेचं पाणी हे आपल्या शिवारामध्ये हळहळत आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही मनोजदादांना विधानसभेला ताकद दिली, त्याच पद्धतीनं इथून पुढेही प्रत्येक इलेक्शनमध्ये तुम्ही मनोजदादांच्या पाठीशी राहाल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुमच्या या मताच्या ताकदीच्या जोरावर अजूनही मोठी मोठी विकास कामं तुमच्या विभागामध्ये आमदार मनोजदादांच्या तर्फे घडतील एवढंच मी तुम्हाला आश्वासित करतो. धन्यवाद.
50 वर्षाच्या प्रयत्नात आम्हाला आत्तापर्यंत पाणी मिळालं नाही. आम्ही दुष्काळी परिस्थितीतून जगलो, पण आज मनोजदादा व संग्राम बापू यांच्या पुण्याईनं आज हा आमच्या आयुष्यात मारुतीच्या दिवशी हा मंगळवारी पाणी मिळण्याचा दिवस मिळाला. हे आम्ही आमचं भाग्य समजतो आणि सदैव त्यांचे ऋणी राहू. आम्ही कधीही मिठाला सदैव जागत राहू, एवढीच एक माझी
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.